नमस्कार, मी Vinay kamble. आपण पाहतात Republican voice twenty four news, आवाज तुमचा, बातमी आमची. आपण विशेष मुलाखत घेणार आहोत. ती विशेष मुलाखत आहे देगलूर बिलोलीचे इच्छुक उमेदवार काँग्रेसकडून मा- इच्छुक आहेत, ते आपल्यासोबत गोविंद हानवटे सर आहेत. सर, आपलं स्वागत आहे रिपब्लिकन ट्वेंटी फोर मध्ये.
नमस्कार.
सर, येणारी आगामी विधानसभा आहे, कसं बघताय आणि तुमचं विजन काय असणार आहे?
सर्वात प्रथम मी माझं तुम्हाला परिचय करतो. माझं नाव गोविंद ज्ञानोबा हानवटे. माझं एज्युकेशन नांदेडला झालेलं आहे. मी अकरावी बारावी शंकरनगरमधून केलेलं आहे. माझं प्रायमरी एज्युकेशन पण शंकरनगरला झालं आहे, गोदावरी मनार पब्लिक स्कूलला. आणि त्याच्यानंतर इंजिनिअरिंग झाल्यानंतर मी एक कन्सल्टिंग फर्म आहे, त्या फर्मचा त्या फर्ममध्ये लागलो. ती फर्म बेसिकली सिटी डेव्हलपमेंट आणि सिटी प्लॅनिंग या दोन ह्याच्यामध्ये काम करते आणि तिथं मी मागच्या चौदा वर्षापासून काम करतो आणि आज मी तिथं जॉईंट डायरेक्टरच्या रोलमध्ये आहे. आणि शहरासाठी जर बघायला गेलं, मला शहरं मी खूप बघितलेली आहेत. छोटी शहरं आहेत, मिलियन प्लस सिटीज आहेत, मोठे शहरं आहेत, मेट्रोपॉलिटन्स आहेत. सर्व शहराच्या वेगवेगळ्या समस्या आहेत. ट्रॅफिक आहे, बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत, क्लीननेस आहे, साफसफाई आहे, ईज ऑफ लिव्हिंग जे शहरामध्ये सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट आहे. ईज ऑफ लिव्हिंग म्हणजे काय की तुम्ही एका शहरामध्ये राहण्यासाठी कोणत्या गोष्टी गरजेच्या आहेत एक समाधानी आयुष्य जगण्यासाठी. त्याच्यामध्ये गार्डन्स आहेत, रिक्रिएशनल स्पेसेस आहेत, twenty four by seven water supply आहे, ड्रेनेज सिस्टम चांगली पाहिजे शहराची आणि रस्ते हे सगळे व्यवस्थित पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी आम्ही दुसऱ्या शहरामध्ये आमची कंपनी किंवा मी त्याचा लीड मेंबर म्हणून मी आम्ही करत असतो. आपले शहर बघितल्यानंतर एक असं जाणवलं की आपले शहर किंवा आपला ग्रामीण भाग याच्यामध्ये खूप मोठं एक ओव्हरऑलिंग जे म्हणतो आपण, एक खूप मोठी सर्व्हिसिंग जे म्हणतो ते करणं खूप गरजेचं आहे. आज देगलूर किंवा बिलोली हे शहरं ईस्टवाईल निजाम स्टेटमधून आलेले आहेत आणि आता जरी आपण बघितलं, खूप गव्हर्नमेंटच्या बिल्डिंग्स जे आहेत हे निजाम स्टेटच्या टाइमला आपल्याकडे बनवलेले आहेत. त्याच्यानंतर मधला जो पिरियड आहे तो मे बी आपण आपल्या भागासाठी डार्क एज म्हणू शकतो आणि ते डार्क एज आपल्याला त्याच्यामुळं आपल्याला असं झालेलं आहे की आता जेव्हा आपण एकविसाव्या शतकाकडे, आता बावीसव्या शतकाकडे जायची कोशिश करतोय, आपल्या शहरातून चांगलं एज्युकेशन आहे शहरामध्ये, देगलूरमध्ये आहे, बिलोलीमध्ये आहे. कारण की माझ्यासोबत माझ्या कॉलेजला सर्वात आपल्या एरियामधून नांदेड जिल्ह्यातून सर्वात जास्त मुलं जर राहायची ती देगलूरची राहायची. देगलूर कॉलेज देगलूरमधून पासआउट झाली, तिथं आमच्याकडे ती मुलं सगळी यायची. आज तीच मुलं देगलूरमधून सर्वात जास्त मोठ्या संख्येने दोन मायग्रेशन होतात.
एज्युकेशनल म्हणजे एज्युकेशन एकदम टॉपचे एज्युकेशन घेतलेली लोक सुद्धा देगलूरमधून मायग्रेट होऊन पुणे मुंबईला जातात. आणि एक आहे लेबर क्लास, जो की एकदम पुअर क्लास म्हणजे गरीब लोक आहेत म्हणून, हे दोन्ही पण मायग्रेट तिथंच होतात. तर हे कुठं तर थांबायला पाहिजे. ऑब्व्हियसली आपण I T सारखे मोठे फर्म्स वगैरे इथं नाही करू शकत, बट आपण अशा पद्धतीनं कॉलेजेस किंवा आपलं एज्युकेशन सिस्टम अशा पद्धतीनं राबवू शकतो. इंटेलेक्च्युअल लोक खूप आहेत देगलूरमध्ये, बिलोलीमध्ये पण आहेत, खूप मोठमोठी नावं आहेत साहित्य क्षेत्रामधले, इंजिनिअरिंग क्षेत्रामधले, जे आपण ह्या दोन्ही शहरामध्ये आपण घेऊ शकतो.
एकूण तुमचं असं म्हणणं आहे की एकूणच जे ग्रामीण भागामध्ये आहे किंवा शहरी भागातले ज्यांना जे हवा आहे ते शिक्षण इथं असून देखील त्यांना त्याची गुणवत्ता देखील असून देखील त्यांच्या तिकडे ते साधन आहे, असं एकूण तुमचं
एक्झॅक्टली मला तेच म्हणायचं आहे. आपल्या इथे एज्युकेशन आहे, सोर्सेस आहेत, रिसोर्सेस आहेत, पण ते कन्वर्ट करण्यासाठी आपल्याकडे पुरेसा फॅसिलिटीज नाही आहे. साधं एक एक्झाम्पल आपण जर बघितलं तर देगलूर पासून दोन मोठे मेजर नॅशनल हायवेज जातात, बट स्टील आपण त्या पद्धतीनं त्या नॅशनल हायवेचा फायदा नाही घेऊ शकत. एक वेळ होती जेव्हा देगलूर सारख्या शहरामधून कापूस, कॉटन, मी लहान असताना माझे आजोबा गाडीमध्ये कापूस बसून भरून देगलूरला घेऊन यायचे, कारण की इथं चांगला रेट भेटायचा, जिनिंग्स होत्या, हे सगळं होतं. सोन्या चांदीचा एक व्यापार आहे जे की देगलूरमध्ये खूप आधीपासून एक क्वालिटी, एक ब्रँड नेम आहे देगलूर सोन्या चांदीच्या व्यापारामध्ये. आणि आता लेटेस्ट बघितलं तर दाल मिल. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. याच्यामध्ये गव्हर्नमेंटनं किंवा इथल्या पुढारी लोकांना डायरेक्ट इन्व्हॉल्वमेंट घेतली नाही हे एनहॅन्स करण्यासाठी. तर ह्या पद्धतीनं आपल्याला ह्या मार्गावर पुढे काम करायचं. देगलूरमध्ये किंवा बिलोलीमध्ये पॉप्युलेशन वाईज आपल्या ओव्हरऑल मतदारसंघाचं जर बघितलं तर हा मतदारसंघ दोन मेजर पॉप्युलेशन डिवाइड्समध्ये डिवाइड करू शकतो. एक आहे रुरल म्हणजे ग्रामीण आणि अर्बन शहरी. ह्या दोन पॉप्युलेशनच्या वेगवेगळ्या समस्या आहेत. ग्रामीण भागामध्ये आज पण दुष्काळ असो, पाऊस, जास्त पाऊस, गारपीट हे सगळे सतत होत असतात आणि आपल्या ह्या भागाची जी I S mapping झालेली आहे आणि आपल्याकडे मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट जे आहे, मेट डिपार्टमेंट ज्याला म्हणतो, हवामान खातं, यांच्याकडे सॉफ्ट कॉपीज असतात, त्यांच्या सॅटेलाइट पाठवत असते की कोण्या ठिकाणी किती पाऊस झाला. आज पण आपल्याकडे पाऊस होतो, पाऊस झाल्या दोन दोन तीन तीन महिने लागतात पंचनामे व्हायला. हे तीन महिने घालायची गरज नाहीये.
जी I S map आहे, त्याच्यावर तुम्ही तुमचा मॅटचा मॅप सुपर इम्पोज करा, तुम्हाला सगळ्या गोष्टी लगेच भेटून जातात. आणि मग सगळ्या शेतकऱ्याचे खाते लिंक आहेतच, मग पुढच्या गोष्टी सगळे होऊ शकतात. म्हणजे एखादी घटना झाली, क्लायमॅटिक घटना झाली, त्याच्या लगेच तुम्ही within five to ten days तुम्ही शेतकऱ्यांना सगळ्या गोष्टी अवेलेबल करून देऊ शकता.
म्हणजे एकूणच आपल्याकडे सगळ्या गोष्टी आहेत, फक्त त्याला करायचं जी काही गरज आहे ते फक्त ते दृष्टिकोन पाहिजे.
तेच म्हणतो, ते दृष्टिकोन पाहिजे आणि काय करायचं हे पण समजायला पाहिजे. सध्या एक असंच एक ओसाड रान पडलेलं असतं किंवा असंच आज आजकाल आपलं पाऊस झालं की आपल्याकडे सगळं नदी डोंगर हे सगळं खूप छान दिसतात, पण तुमच्याकडे ते दृष्टी पाहिजे ते बघायची. एखादा पेंटर ते बघू शकतो, एखादा पेंटर ते बघून चांगली पेंटिंग काढू शकतो, उत्कृष्ट पेंटिंग काढू शकतो. एखादा कवी मान माणूस आहे तो ते बघून चांगली एक कविता करू शकतो. आणि एखादा चिडलेला माणूस आहे, काय रोज रोज पाऊस पडतोय, चिखल झालाय, हे प्रत्येकाचे दृष्टिकोन आहे. तुम्हाला एक चांगली गोष्ट करण्याचा एक दृष्टिकोन लागतो. ह्या शहरामध्ये, ह्या दोन्ही शहरामध्ये खूप चांगल्या चांगल्या ऐतिहासिक धरोहर आहेत. आपलं हॉटेलचं महादेव मंदिर आहे. एक सर्वात दुर्लक्षित इमारत म्हणजे आमची बिलोलीची जामा मस्जिद आहे. आतापर्यंत मी कोण्याच इतकं फिरलेलो आहे, कुठेही दगडाचा घुंगरू बघितलेला नाही. म्हणजे ते प्रिसिजन, नॉर्मल घुंगरू जरी बनवायचा, मेटलचा घुंगरू बनवायचा म्हणलं तरी त्याला खूप प्रिसिजन लागतं.
म्हणजे वारसा आपल्या देगलूर बिलोलीमध्ये लाभलेला आहे.
ऑफकोर्स आहे, आणि मी ते अभिमानानं सांगू शकतो की आपल्याकडे खूप वारसा आहे. फक्त आपण मध्यंतर काळामध्ये ते वारसा आपण दुर्लक्षित केलेला आहे. आज देगलूरला अर्बन पॉप्युलेशन खूप चांगल्या पद्धतीनं डेव्हलप होत आहे, मार्केट डेव्हलप होत आहे, बिलोलीमध्ये मार्केट डेव्हलप होत आहे, ग्रामीण भागातून लोक शिक्षणासाठी येत आहेत. देगलूर कॉलेज देगलूर एक खूप जुनी आणि चांगली संस्था आहे, पण ते कॉलेज सस्टेन करण्यासाठी शहरानं काही केलं का? जसं अहमदपूरमध्ये आहे, मी अहमदपूरला होतो अकरावी बारावी, एम जी एम कॉलेजला जे काही इन्फ्रास्ट्रक्चर लागतं, म्हणजे आल्यानंतर स्टुडंट्सला राहण्यासाठी रूम्स लागतात, ते लागतात, तिथल्या लोकल लोकांनी एक एक एक्स्ट्रा रूम बांधून त्यांना ऑफकोर्स त्याच्यापासून इन्कम झालं त्यांना, पण त्याचा दोन्ही यांना फायदा होतो. It's symbiotic, म्हणजे कॉलेजला पण फायदा होतो आणि गावातल्या किंवा ह्या पब्लिकला पण त्याचा फायदा होतो.
नागरिकांना देखील.
हो,
एकूण तुम्ही आता देगलूर बिलोली विधानसभेमध्ये काँग्रेसकडून इच्छुक आहात, याबद्दल काय?
मी ऑफकोर्स काँग्रेसचा काँग्रेसकडून इच्छुक आहे. मी काँग्रेस पक्षश्रेष्ठींना फॉर्म पण दिलेला आहे, फॉर्म भरलेला आहे माझा. आणि जे एक सीझन पॉलिटिशियन करतो, भेटीगाठी घेणं, गावोगावी जाऊन लोकांना भेटणं, मी गावोगावी संपर्क पण केलेला आहे. माझे मित्र आहेत, खूप जुने मित्र आहेत, चांगले मित्र आहेत आणि अक्रॉस the lines आहेत, सर्व समाजामधले मित्र आहेत. ऑफकोर्स आपण मित्र असताना हे अशा गोष्टी काय बघत नसतो, पण आता त्या गोष्टी तसं पण सगळ्या आपल्या तयारी आहेत.
एकूण लोकांचा परिसर कसा आहे काय सांगा?
लोकांचा प्रतिसाद चांगला आहे. मागच्या सगळ्या मागच्या वीस वर्षापासून ज्या पद्धतीने सर्व कामं झालेली आहेत, ज्या पद्धती त्या पद्धतीचा लोकांना प्रचंड त्याच्याबद्दल नाराजी आहे. मागच्या वीस वर्षाचं कंप्लीट कामं झाली नाही आहेत लोकांची, प्रोजेक्ट व्यवस्थित हँडल करण्यात आले आहेत, प्रोजेक्ट आलेले आहेत. आधीच्या जे कोणी रिप्रेझेंटेटिव्ह होते त्यांनी प्रोजेक्ट आणलेले आहेत, पण व्यवस्थितरित्या त्याचे एक्झिक्युशन झालेलं नाही. त्याच्यामुळं ते शहरा लोकांना त्याचा त्या बजेटचा फायदा भेटायला पाहिजे होता, त्या पद्धतीने त्याचा फायदा झालेला नाही, म्हणजे ते कंप्लीट होऊ शकले नाही. देगलूरला एक खूप मोठं ऑडिटोरियम आहे शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या एकदम बॅक साईडला, तर तो इतकी मोठी स्पेस रिझर्वड आहे, त्याचा खूप चांगल्या पद्धतीने उपयोग होऊ शकतो. गार्डन आहे, गार्डन व्यवस्थित, आणखी खूप ग्रीन स्पेसेस आहेत. नवीन डीपी प्लॅनमध्ये आपण प्लॅन करत असताना चांगल्या पद्धतीचा एक बाह्यवळण रस्ता जे म्हणतो आपण, रिंग रोड म्हणतो, तो रिंग रोड होणं खूप गरजेचं आहे. दोन नॅशनल हायवे इंटरक्रॉस करतात देगलूरमधून, पण व्यवस्थितरित्या जर त्याची मांडणी करण्यात आली, ते व्यवस्थितरित्या टाकण्यात आलं, तर तो नॅशनल हायवेचेच लोक ते करून देतात आपल्याला.
एकूण तुमच्याकडं विजन आहे देगलूर बिलोली विधानसभेमध्ये एकूण विकास कामाचं?
शंभर टक्के आहे. माझ्याकडे विजन आहे, विजन डॉक्युमेंट आहे, मी जे बोलतो ते करून दाखवणार आहे. माझ्याकडे त्याची टेक्निकल टीम आहे ते करण्याची, आणि बाकीच्या ज्या गोष्टी आहेत गव्हर्नमेंट तर त्याच्याकडून फंड्स आणण्याचे हे पण माझ्याकडे ते माहिती आहे, कशा पद्धतीने फंड्स घेऊन यायचे, कशा पद्धतीने सेंटरकडे एखादा प्रोजेक्ट आपल्याला पिच करावा लागतो, स्टेटकडे कशा पद्धतीने पिच करावा लागतो. खूप प्रोजेक्ट्स आहेत. अमृत योजना आहे, स्वच्छ भारत योजना आहे, जलजीवन मिशन आहे. ह्या ह्या सगळ्या योजना ह्या सगळ्या योजनाचा सर्व नगर परिषदा, सर्व शहरं लाभ घेतात आणि हे गव्हर्नमेंट देते. फक्त एकच आहे की तुम्ही त्या पद्धतीनं पुढे जाऊन ते मागणी करायला पाहिजे, त्याची मांडणी व्हायला पाहिजे, त्याचा रिपोर्ट डॉक्युमेंट बनला पाहिजे, तरच त्या पद्धतीने येतात.
महत्वाचे मुद्दा इथे या ठिकाणी देगलूर बिलोली विधानसभेमध्ये आतापर्यंत लेंडी प्रकल्प असेल किंवा रेल्वेचा मुद्दा आहे, हा एकूणच आतापर्यंत ज्या ज्या वेळेस निवडणूक आल्या त्या त्यावेळेस पुढाऱ्यांनी हे काम या वर्षी होऊन जाईल असं म्हणून एकूण याच मुद्द्यावरती आतापर्यंत निवडणूक आल्या, काय बघताय?
लेंडी प्रकल्प आणि रेल्वेचा जो मुद्दा आहे याच्यावर मी काही बोलणार नाही, कारण की त्याचे सगळ्या सगळ्यांना माहिती आहे. पण त्याचा रेल्वेचा आपल्या लोक लोकांवर काय जास्त फरक पडेल याचा माझ्या मला थोडा माझ्या आकलन क्षमतेप्रमाणे मला ते समजत नाही. जितका फायदा आपला M I D C develop करून होईल, लेंडी प्रकल्प हा तो एक खूप मोठा पुश राहील आपल्या ॲग्रिकल्चर सेक्टरला, कारण की आपली माती जी आहे ह्या भागातली ही भारतामध्ये सर्वात सुपीक मातीपैकी आहे. Black cotton soil, alluvial soil ज्याला म्हणतो आपण, ती खूप चांगल्या पद्धतीनं पाणी होल्ड करायची कॅपॅसिटी आहे. आपल्याला पाहिजे काय की एक एक्स्ट्रा पाणी जर आपल्याला भेटलं तर आपले क्रॉप सायकल जे आहेत, जे आज दोन क्रॉप सायकल आहेत, ते उद्या प्रत्येक शेतकरी तीन क्रॉप सायकल घेऊ शकतो. आपलं क्रॉप पॅटर्न बदलू शकतो. त्याच्याने डायरेक्टली शेतकऱ्यांना एक नवीन पीक भेटल्यानंतर त्याचे काय काय फायदे होतात आता हे मी सांगायची गरज नाही. त्या पद्धतीने लेंडी प्रकल्प आपल्या तेवढा इम्पॉर्टंट आहे. It's a life line for us or life saver for us.
एकूणच रेल्वेचा मुद्दा जो आहे, निजाम काळापासून देखील हा वंचित आतापर्यंत राहिलेला हा मुद्दा आहे. रेल्वेमुळे बिदरला जाणारा किंवा बोधन जे काय आहे त्यामुळं जे काही वाहतूक आहे किंवा आपण मुंबई पुण्याला जाऊ शकतो. एकूणच असा एक मोठी मागणी देखील या ठिकाणी होतात, तरीही तुमचं एक विजन रेल्वे संदर्भात झालं तर
साहेबांनी म्हणा आधी रेल्वेचा त्यांनी सर्वात आधी माननीय भास्करराव पाटील साहेबांनीच हा मुद्दा सर्वात आधी पुढे आणलेला आहे आणि त्यांनीच वेळोवेळी याचा व्यवस्थित पाठपुरावठा करून या सगळ्या गोष्टी करून आणलेल्या आहेत, हे मला माहिती आहे.
एकूण आता म-, शेवटचा मुद्दा की एकूणच तुमचं विजन आणि सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे काय वाटतात आणि एकूणच काय सांगाल नागरिकांना?
मी नागरिकांना हेच सांगेन की माझे मुद्दे जे आहेत हे प्रॅक्टिकल आहेत. असंच काहीतरी उगं येऊन इलेक्शन आहे म्हणून बोलायचं आणि हे करायचं, आणि मी हे सगळं केलेलं आहे. मागच्या जे माझा एक्सपिरियन्स आहे किंवा जे माझा जॉबचा एक्सपिरियन्स आहे, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये मी ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. मला हंड्रेड पर्सेंट याची खात्री आहे की हे मी करून दाखवू शकतो. फक्त आता लोकांनी डिसाईड करायचं आहे की त्यांना कशा पद्धतीचा लीडर पाहिजे, काम करणारा पाहिजे की बोलून दाखवणारा पाहिजे आणि त्यांचा त्रास कमी करणारा पाहिजे.
एकूणच तुम्हाला, अ, काँग्रेस पक्षाकडून जे वरिष्ठ तुमचे आहेत त्यांच्याकडून कशी मागणी, तुम्ही त्यांच्याकडे मागणी देखील कसा प्रतिसाद आहे काय?
मी वरिष्ठ जे आहेत आमचे काँग्रेसचे माननीय श्री नाना पटोले साहेब आहेत, आमचे जिल्हा आमचा जिल्हा ज्या ह्यांच्याकडे आहे माननीय श्री अमितदादा देशमुख आहेत, जिल्हा अध्यक्ष माननीय श्री हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर, यांच्या सर्वांसोबत मी माझं विजन डॉक्युमेंट जे आहे, मी काय आहे हे दाखवलेलं आहे आणि ऑब्व्हियसली दुसऱ्या लो ह्यांच्यापेक्षा मी वेगळा आहे हे त्यांना माहिती आहे.
म्हणजे एकूणच सकारात्मक.
ऑब्व्हियसली सकारात्मक आहे. मी आताही एक गोष्ट तुमच्या माध्यमातून क्लिअर करू इच्छितो. खूप उमेदवाराबद्दल मी ऐकलेलं आहे, असं म्हणतात की शंभर टक्के माझं तिकीट फायनल झालेलं आहे. आपल्या इथली जनता खूप सुजाण आहे, त्यांना पॉलिटिकल अवेअरनेस किंवा पॉलिटिकल नॉलेज खूप आहे.
हे अशा पद्धतीने कसं काय विधान करू शकतात? I wonder on that. कारण की जोपर्यंत एखाद्या माणसाला बी फॉर्म भेटत नाही आणि तोपर्यंत त्याची उमेदवारी फिक्स राहत नाही. पक्षाकडून पक्षाचं काम करणं आणि आपण मी आहे, सक्षम आहे, हे एवढंच दाखवणं सध्याच्या टाइमला माझं काम आहे.
एकूणच आपल्यासोबत गोविंद हानवटे होते आणि एक तरुण उमेदवार म्हणून देगलूर बिलोली विधानसभेमध्ये ते इच्छुक काँग्रेसकडून आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांचं जे विजन आहे एकूणच देगलूर बिलोलीमधल्या जे काही ग्रामीण भाग आहे किंवा शहरी भागामध्ये जे एक मोठा विकास या ठिकाणी करायचा आहे असं एकूण त्यांचं म्हणणं आहे. मात्र येणाऱ्या काळात मात्र बघावं लागणार की वरिष्ठाकडून यांना काँग्रेसकडून उमेदवारी मिळणार आहे काय? Republican twenty four news, Deglur.